हाय सगळ्यांना, लाईव्हवरती सगळ्यांचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? मजेतच असणार. लाईक करायचं आहे लाईव्हला आल्यानंतर. झालं का जेवण? आपलं लाईव्ह तुम्ही कुठून बघता ते? मेसेज करत चला लाईव्हला आल्यानंतर. लाईव्हला आल्यानंतर सगळ्यांनी मेसेज करायचं आहे. आपले लाईव्ह तुम्ही कुठून बघता ते? तुमच्या इकडे पाऊस आहे का नाही? आमच्या इकडे तर आज खूप पाऊस होऊन गेलेला आहे आत्ता थोड्या वेळापूर्वी. सगळे मेसेज करत चला. मेसेज करायचे सगळ्यांनी लाईव्हला आल्यानंतर. झालं का जेवण सगळ्यांचं? चहा नाश्ता? कोणाला 3 वाजता चहा घेण्याची पण सवय असते. सगळ्यांनी मेसेज करत चालायचं आहे लाईव्हला आल्यानंतर. लाईक करायचं आहे. नवीन असल्यावर सबस्क्राईब करा. तुमचं झालं का चहा नाश्ता जेवण? कुणाकोणाला 3 वाजता चहा पिण्याची पण सवय असते, त्यामुळे चहा विचारला. कोणी कोणी लेट जेवण करत असतं, त्यामुळे जेवण पण विचारलं आपण. मेसेज करायचं आहे. सगळे कमेंट करत चला. लाईव्हला आल्यानंतर कमेंट करायची आहे.
कशा आहात तुम्ही सगळे? तुम्ही कमेंट केल्यानंतर मी तुम्हाला सोयाबीनचं पीक पण दाखवते शेतामध्ये. आता शेतात काम चालू आहे, त्यामुळे मी कॅमेरा बंद ठेवलेला आहे. काम चालू असताना मी लाईव्ह घेते. तुम्ही सगळ्यांनी कमेंट करायचे, लाईक करत चला. नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा सगळ्यांनी. सीसीला असलेल्यांनी. झालं का सगळ्यांचं जेवण? लाईक करायचं आहे लाईव्हला आल्यावर, कमेंट करायचे. कशा आहात तुम्ही? तुमच्याकडे पाऊस आहे की नाही ते पण सांगायचं आहे. इकडे आमच्या इकडे आत्ताच पाऊस होऊन गेलेला आहे. शेतामध्ये काम चालू असल्यामुळे कॅमेरा बंद ठेवलेला आहे. तुमची इच्छा असेल तर कमेंट करून सांगा, कॅमेरा ओपन करून दाखवते मी सोयाबीन कशी आहे. मस्त शेंगा लागलेल्या आहे सोयाबीनला, एकदम छानपैकी. कमेंट करत चला, लाईक करा, नवीन असल्यावरती सबस्क्राईब करा चॅनलला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाला विठुरायाची पंढरी. कमेंट करत चला लाईव्हला आल्यावर, लाईक करा, नवीन असेल सबस्क्राईब करा. नवीन युट्यूबरांना पण साथ देत चला तुम्ही सगळे. जुन्या युट्यूबरांना तर सगळेच साथ देतात, नवीन युट्यूबरांना पण देत चला. सगळ्यांनी कमेंट करायची लाईव्हला आल्यावर, लाईक करा. आज शेतामध्ये सोयाबीन खुरपण्याचं काम चालू आहे. मस्तपैकी सोयाबीन थोड्याच दिवसात सोयाबीनचं पीक येईल. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कमेंट पण करो. कहाँ से देख रहे हो? खाना पीना हो गया तुम्हारा? कमेंट करो सब.
विठ्ठल नामाची शाळा भरली, हो विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. कमेंट करत चला सगळ्यांनी, लाईक करायचं आहे चॅनलला आल्यावर. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुम्ही कमेंट करायला का लाजतात काय माहिती? कमेंट नाही करत तुम्ही लाईव्हला आल्यानंतर. कमेंट केल्यानंतर प्रोत्साहन मिळतं मस्त बोलण्यासाठी, वाक्य सापडतात नवीन नवीन. हाय ताई, जेवण झालं का? 2 नंबर लाईक डन. धन्यवाद ताई लाईव्हला आल्याबद्दल. तुमची लाईव्ह झाली वाटतं मग अशी ना? तुमचं झालं का जेवण ताई? लाईव्हला आल्यानंतर सगळ्यांनी कमेंट करत चला. हो, पाऊस आहे की नाही? आत्ता परत 4:30 वाजता येणार आहे लाईव्हला. अच्छा अच्छा, मी पण येईल तुमच्या लाईव्हला. मी थोड्या वेळच घेणार आहे, मी काही जास्त वेळ नाही घेणार लाईव्ह, कारण की मला 6 वाजता मंदिरात जायचं असतं ना केंद्रामध्ये, त्यामुळे मग मी लवकर स्वयंपाक बनवत असते. ताई पुण्याला पाऊस नाहीये. अच्छा, पुण्याला नाही आहे पाऊस, आमच्या इकडे आहे पाऊस. आत्ताच उघडलेला आहे, थोडासा होऊन गेला आहे. शेतामध्ये चालू आहे काम मजुरांचं, सोयाबीन खुरपण्याचं काम चाललंय. लाईव्हला आल्यावर सगळ्यांनी कमेंट करत चला. ओके. वैभव दादांच्या पण लाईव्हला आले होते ना तुम्ही? भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तो भक्त पुंडलिका होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा, सारे पाप झाले नष्ट. सगळ्यांनी कमेंट करत चला. लाईव्हला आल्यानंतर लाईक करायचं आहे. ताई, तुमचे चांगले आहेत. 355,800 आहेत व्ह्यूज. हो हो, व्ह्यूज चांगले येतात मला. मी मोठे व्हिडिओ नाही टाकत ना, माझे शॉर्ट व्हिडिओच असतात. तुम्ही टाकतात वाटतं मोठे व्हिडिओ पण ना ताई? मला आहे ना अजून व्हिडिओंची एवढी सवय नाही ना. हळूहळू लावेल मी पण आता सवय मोठे व्हिडिओ बनवण्याची. आम्ही भरपूर फिरत असतो बाहेर, पण मला व्हिडिओ करण्यासाठी थोडंसं कम्फर्टेबल नाही आहे अजून. सवय लावावं लागेल मला पण मोठे व्हिडिओ बनवण्यासाठी. हो. तुम्ही बनवता वाटतं ना मोठे व्हिडिओ? मी एक दोन बघितले, शॉर्ट व्हिडिओ जास्त टाकले तुम्ही पण. तुमच्या शॉर्ट व्हिडिओवरून मी बनवले एक दोन व्हिडिओ. तुम्हाला कमेंट पण टाकलेलं आहे मी शॉर्ट व्हिडिओला. तुमच्या पण छान असतात व्हिडिओ. सगळ्यांनी कमेंट करत चला लाईव्हला आल्यानंतर. कशा आहात तुम्ही सगळे? मजेतच असणार.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. लाईक करा सगळ्यांनी, कमेंट करत चालायचं आहे. कमेंट करा. थोड्या वेळच लाईव्ह आहे आपली, अजून 10-15 मिनटं घेऊयात, नंतर बंद करूया. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. काळा काळा कापूस पिंजला रे, ढगांच्या वारा भिजला रे. आता तुझी बारी देच बाळी, आता तुझी बारी मीच देते टाळी, फुलो पिसारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. कुणी कुणी हे कविता गाणं म्हटलेलं आहे पहिली दुसरीच्या वर्गात असताना? डान्स केला होता मॅडम बरोबर तुमच्या. झुक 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 अगीन गाडी, धुरांच्या देशात हव्यात सोडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया जाऊया. आता पुढच्या महिन्यात तेच गाणं जास्त वाजेल, कारण की दिवाळी चालू होणार आहे. सगळे भाचे कंपनी मामांच्या गावाला जाणार आहेत. लहानपण देगा देवा. झुक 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 अगीन गाडी, धुरांच्या देशात हवेत सोडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया जाऊया. मामाचे गाव चिरबंदी, तू परोटी खाऊंगी. पुढं काय काय माहित.
कमेंट करा कमेंट. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. आजी, मामा, काका सगळ्यांनी कमेंट करा, लाईक करत चला. कशा आहात तुम्ही सगळे? मजेतच असणार. कहाँ से देख रहे हो तुम? टुकर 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 देखते हो क्या? टुकर टुकर देखते हो क्या? टुकर टुकर देखते हो क्या?